कोल्हापुरात एकाच वेळी म्हशीने दिला रेडा आणि रेडीला जन्म कोल्हापुरात करवीर तालुक्यातील वडनगे येथे आज एक दुर्मिळ घटना घडली एकाच वेळी मशीने रेडा आणि रेडीला जन्म दिला ते बघण्यासाठी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती कालिदास इराप्पा माने यांच्या मशीने आज दोन बालकांना जन्म दिला प्रथमच असं घडल्याने सर्वत्र आश्चर्य व्यक्त केला जात आहे आमच्यासाठी हे चमत्कार असल्याचे शेतकरी कालिदास माने यांनी सांगितले हो तीन दोन हा, नाएचा। नाएचा। मी आकाताई माने बोलतोय कालदास माने कालदास मान्यांची मालकी मी बोलतोय आकाताई मग माझा चाळीस वर्ष झाले व्यवसाय आहे मग मी का नाही मला आधीच कशी कवाच घडलं नाही असलं तरी पण मला आता माझ्या मशीला एक रेडा एक रेडी झाली ती सुखरूप येतं त्यांच्या ज्याच्या त्याला नाळा ज्याची त्याला वारा आहे आणि सगळं सुखरूप आहे माझी मशी व शिरी माझ्या मशी आल्या त्या मशी आली एवढीच मला सांगते आणि निस, निसर्गाच्या मुळे मला आश्चिर्य वाटतय म्हणून सांग मी सांगत आहे तुम्हाला मी कालिदास माने वडण जाऊन बोलतोय माझ्या घरी मैस माझी रेडा आणि रेडी दोन वेळा दोन एकाच वेळी आले हे झालेले आहेत वेळ आलेली आहे आणि ते काय तक्रार काय नाही त्यांची दोन्ही तिने सुखरूप आहेत आणि मैशी सुखरूप आहे आता हे मी शेतकऱ्याचं म्हणजे शेतकरी कुटुंबातला आहे आणि माझ्या व्यवसायाचा पन्नास चाळीस पन्नास वर्ष झाल्याचं चालू आहे मी दुसरं काही काम करत नाही तेच करतोय आणि याच्यामुळं मला जरा हे वाटतंय की हे विचित्रच वाटलं आणि आम्ही घाबरलो सुरुवात केला पण नंतर ते दुसरं टेडकू आल्यानंतर आम्हाला काय वाटलं नाही तर हे आमचं एवढंच मी सांगतो बाकी काय मला लोकनायक न्यूज